पुण्यश्लोक अहिल्यादेवी राजमाता होळकर यांनी बांधलेली बारव व श्री भैरवनाथ मंदिर. ह्या पादुका आहेत, पाहू शकता कशी पडापड. सुप्रभात, कसे आहात मित्रांनो? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार नमस्कार. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई. आज आपण कुठे आलेलो आहोत? आज आपण आर्यवाडी गावात आलेलो आहोत. तर आर्यवाडी हे गाव मुघलांच्या राज्यातलं हे गाव आहे. जेव्हा मुघलांचं राज्य होतं तेव्हा आर्यवाडी म्हणून असं इथे गाव होतं, असं इथले काही स्थानिक लोक सांगतायत. तर तेव्हा हा तुम्ही ढिगारा पाहू शकता, इकडे भरपूर असे उंच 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 झाडं एवढे उंच उंच मातीचे ढिगारे होते, पांढरे शुभ्र सगळे पा ढिगारे होते. मी तुम्हाला दाखवते. आणि तेव्हा ना तेव्हा इथे आर्यवाडी असं गाव होतं. आणि हे सगळे ना लोकांनी खोदून खोदून नेलं. ह्याच्यामध्ये भरपूर म्हणजे भरपूर काय काय धन सापडले आहे लोकांना इथे. तर हे खोदकाम करून इकडचं लोकांनी सर्व काही नेलेलं आहे. धनाचे हंडे पण सापडले असं म्हणतात. आणि इथे अहिल्याबाई होळकरांची होळकरांचा हा रस्ता होता. जेव्हा अहिल्याबाई होळकर युद्धाला जायचे तेव्हा इथूनच जायचं. चोंडी ही इथून फारच जवळ आहे, लांब नाही आहे. हे पहा, हे सगळं दिसतंय ना इकडे, हे गाव होतं इथे. आणि गावा गाव मुघलांच्या राज्य इथं गाव होतं, ते गाव नष्ट झालेलं आहे. आता फक्त हे अशी पडझड झालेली आहे. तर या ठिकाणी मी आलेली आहे. आता जिथे जेव्हा ही लोक वस्ती करतात ना, शेती करतात, तेवढेच व लोकांची इथे वस्ती आहे. बाकी हे मंदिर पहा, पूर्ण खंडर झालेलं आहे, पण आतमध्ये खूप चांगलं आहे. बा ह्याचं पण काम चालू आहे, करतायत इकडच्या आजूबाजूचे लोक. हा पूर्ण एरिया गाव होतं ते ते गाव आता उद्ध्वस्त झालेलं आहे. हे चिंचच्या झाडा एवढे ढिगारे होते. पूर्वी मातीमध्ये बांधकाम होतं, माळवाद होते. चाकं सापडली लोकांना इथे, लाकडांची, धनाचे हंडे सापडले काही लोकांना, बरंच काही धन सापडलेलं आहे. पांढरा शुभ्र इकडं सगळी माती आहे. बघू शकता तुम्ही काय पडापड झालेली आहे मंदिराची इकडे. आणि हे बघा आपले नागदेवता यांची अगदी प्रतिमा जस जशीच्या तशी आहे. ह्याच्या बाजूलाही छोटे छोटे देव आहेत, दगडी दिवा आहे. हे पहा कशी पडापड झालेली. बाकीचे ग्रामस्थ मंडळी हे सगळं करण्याचा प्रयत्न करतात. अशा नुकसान झालेल्या अशा मूर्त्या भंगलेल्या आहेत पडून. मला काय समजत नाही आहे, कारण का हे पूर्ण तुटातूट झालेली आहे. हा नंदी आहे, हा नंदी असल्यामुळे ही बहुतेक शक्यता पिंडच असावी. इकडे पादुका असतील, हा ना, ह्या पादुका आहेत.
हा.
आणि हे नंदी नंदेश्वर आहेत बघा. बरेच झीज झालेली आहे त्याच्यामुळे.
पहा, हे अशा प्रकारचं हे मंदिर आहे. आता आपण आतमध्ये जाऊया. चला माझ्या मागे या. हे पहा, कासवाचं प्रतीक आहे. काय सुंदर असे इथे खांब आहेत, दगडी खांब आहे. हे बघा, हे असं बांधकामाची, हे बघा, हे असे किती सुंदर असे दगडी खांब. हा बघा, असा गाभारा आहे. नक्षी दगडीवर, दगडी कामावर म्हणजे दगडी खांबावरती नक्षी कोरलेली आहेत. मूर्त्या आहेत काही देवांच्या. आणि जागोजागी असे हे हे बघा कसं वरती बघा किती छान आहे. दुर्मिळ आहे हे सगळं. आता हे जी डागडुगी करा कराय करण्याची गरज आहे आणि ग्रामस्थांचं ते चालूही आहे. हे बघा, हे अशा मूर्त्या आहेत इथे. मला वाटतं प्रभू श्री रामाची मूर्ती असावी. आणि हा बघा खालचा गाभारा. हा पहा गाभारा कसा आहे. हे पहा, भक्कम असे खांब आहेत. खांबामध्ये पण अशा मूर्त्या येतात. बघा हे किती छान आणि किती उत्तम आहे. प्रत्येक ठिकाणी असं आहे देवळामध्ये एक दोन तीन हे नऊ आहेत असं. आणि त्या साईडला त्या साईडला पण असे दोन दोन असेच आहेत. हे असे दोन पाच पंधरा असे खण आहेत. हे असे पंधरा खणांचं हे देव आहे. भैरवनाथाच्या नावाने चांग भले. हे बारव वस्ती यांच्यातर्फे भैरवनाथ मंदिराच्या फरशी सप्रेम भेट. म्हणजे अजून हे काम चालू आहे. पहा, तुम्ही पाहू शकता यांचे चरण स्पर्श. जय भैरवनाथ. अशा प्रकारे हे भैरवनाथाचं मंदिर आहे. इथेही खाली काही काही प्रतिमा आहेत. हे आपल्याला पायरीला त्यांच्या पायरीशी इकडे महिला आतमध्ये जात नाही आहेत. मी तुम्हाला इथूनच सर्व दाखवण्याचा प्रयत्न करते. तर तुम्ही सर्वांनी भैरवनाथाचं दर्शन घ्यावं. जय भैरवनाथ महाराज. हे पहा, दिव्यांचं सुद्धा हे दगडीच काम आहे. हे दिवे सुद्धा हे लावलेत ना, हे बघा दगडीच काम आहे. दिव्यांचं सुद्धा असं दगडीच काम आहे. बघा हे बघा आपल्या भैरवनाथाचा वाडा.
कसा आपल्या भैरवनाथाचा वाडा आहे. ते बघा, इथे पण देवाच्या ह्या छोट्या छोट्या मूर्ती आहेत. ह्या ह्या मूर्ती आहेत इथे, छोट्या छोट्या मूर्ती आहेत. हे स हे पाठीमागं सिमेंटचं काम आहे, मला वाटतं ते सिमेंटचं दिसतंय हे विटांचं मागे. पण हे जे आहे ना पूर्ण पूर्ण दगडाचं काम आहे, नक्षीकाम दगडांचं, सगळ्या दगडांवरती नक्षी आहे. हे काय आजकालचं काम नाही आहे. आणि फार पूर्वीपासून हा अहिल्याबाई होळकरांपासून हे तेव्हाचं मंदिर आहे. अहिल्याबाई होळकर होती देवी, तेव्हाचं मंदिर आहे. देवीच म्हणावं लागेल. पुण्यश्लोक अशी एकमेव महिला आहे जिला पुण्यश्लोक असं म्हटलं जातं. बघा भैरवनाथ माता मा बघा, हे हा लाकडी दगडाचा हा दिवा, ही देवी आहे. मंगळसूत्र आहे गळ्यात म्हणून म्हटलं देवी आहे. आणि हे बघा, हे हे बारा ज्योतिर्लिंगापैकी हे भैरवनाथ एक आहे. बारा ज्योतिर्लिंगापैकी एक अवतार आहे, महादेवाचा अवतार आहे हे जो भैरवनाथाचं मंदिर. आणि हे पहा, हे कसे लिंग आहेत. हे पहा, हा घोडा आहे, दगडी घोडा आहे, पिंड आहे. आणि हे पण हे चांदीचे घोडे कोणी वाहिलेले असतील असं. आणि इकडे सुद्धा असे हे देव आहेत भैरवनाथाच्या चरणाजवळ एक बघा, हे देव कसे आहेत. भैरवनाथाचं मंदिर कसं आहे, दगडी मंदिर आहे. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी बांधलेलं आहे हे. बाजूला मुलांना हे बघा, हे कसे इकडेही कोरीव बघा, कसे नक्षीकाम आहे, कोरीव दगडामध्ये केलेलं आहे हे. हे काय असेल जे इतिहास, हे मूर्ती अशी मला वाटतं झोपलेली मूर्ती असावी अशी खाली, आणि इकडून इथपर्यंत असं पाच पाच खण आहेत, पाच पाच खण असे तीन खण आहेत, पंधरा खणांचं हे मंदिर आहे. हे बघा नक्षीकाम, दगडी नक्षीकाम, प्रत्येक ठिकाणी अशा मूर्त्या आहेत. जसं ह्या मूर्तीने हे खांब डोक्यावर घेतले आहेत असं जाणवते. ह्या मूर्तीने एका दोन्ही हाताने वरती खांबाला धरलेले असं जाणवते. आणि हे बघा, इथे इथे इथली मूर्तीने हात जोडून नमस नतमस्तक झालेली आहे. प्रत्येक ठिकाणी पहा, ही पण असं इकडे पण ह्या दगडी कोरीव काम आहे बघा, असं वाटतं वरती धरलेलं आहे दोन हात, अशा मूर्ती आहेत. असं वाटतं ह्या ह्या मूर्तींनीच हे सगळं म्हणजे या सपोर्ट केलेलं आहे असं जाणवतंय. पहा ह्या तेव्हा तेव्हाच्या काळाच्या ह्या छोट मोठ्या मोठ्या एवढ्या मोठ्या शिळा आता तर उचलणार पण नाही आहेत कोणाला.
आणि ही हवा येण्यासाठी खिडकी ठेवली असावी. ही ते जगदंबेची पातळीत आईची, जिथे इथे देवी आहे त्यांची पातळे धुवून वाळत घातलेली आहेत वस वस्त्र. अशा प्रकारे भैरवनाथ महाराजांचा वाडा भव्य दिव्य असा मंडप आहे. पंधरा खणांचं माळवत बरोबर नंदेश्वर बाहेर आहे. खिरीचा नैवेद्य केलेला आहे. आज पौर्णिमा असल्यामुळे आपण खीरचा नैवेद्य ठेवलेला आहे. भैरवनाथाची काठी सुद्धा आहे. भैरवनाथाची काठी भैरुबाच्या नावाने चांगले. एका फटक्यातच आपला नारळ फुटलेला आहे. नारळ पावला, आपला नारळ पावला. कारण का संपूर्ण नारळ आपल्याला आता इथेच ठेवायचा आहे. आजचा दिवस खूप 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 छान आहे. खूप खूप म्हणजे खूप अप्रतिम आजचा दिवस. आज सोन्याचा दिवस आहे, सोन्याहून पिवळा दिवस आहे. आता जेवढे पण माझे मित्रमैत्रिणी हा व्हिडिओ पाहत असतील आणि हा व्हिडिओ पाहत आहेत, सबस्क्राईब करतायत, जेवढे पण माझे यूट्यूब फॅमिली आहे तेवढ्या सगळ्यांना उत्तम आरोग्य दे आणि सर्व खुश राहो. जे जे ज्यांना जे जे हवं आहे ते ते सर्व मिळो असं भैरवनाथ चरणी प्रार्थना. शिवाराचा राजा आहे हे पूर्ण शिवाराचं, हे जे मी तुम्हाला मगाशी त्या गावाचं नाव सांगितलेलं आहे, मगाशी मी जे तुम्हाला गावाचं नाव सांगितलं आर्यवाडी, आर्यवाडीच्या पूर्ण शिवाराचा राजा आहे हा <clears throat> Mahadev स्वरूप श्री भैरवनाथ. आणि भैरवनाथाचा इतिहास मी तुम्हाला काय सांगू, मी तर काहीच नाही, मी त्यांना काही लिहू शकत नाही, त्यांना बोलू शकत नाही, त्यांनीच मला लिहिलेलं आहे. मित्रांनो
हा, नमस्कार.
Thank you. काय नाव आहे बाळा तुझं?
माझं नाव शौर्य. माझं नाव नारायण.
आडनाव?
काढणे. काढणे.
बघा हा गोल मेटल बाल किती सुंदर आहे आणि हा पण किती छान आहे. मला इथून जाऊशीच वाटत नाही, असं वाटतं इथंच राहावं. देव पहावयास आले आणि काय म्हणतात ना पुढे तुम्ही म्हणा, जय सियाराम. भैरवाच्या नावानं.
चांगले.
पायच वडत नाही माझा, जाऊशीच वाटत नाही. काय ह्याच्यामध्ये गारवा आहे काय सांगू. ह्या मंदिरामध्ये इतकं छान वाटतंय ना बघा, सगळं दगडाचं काम आहे, इतकं छान वाटतंय, इतकं थंड वाटतंय. आणि बाहेर कडाक्याचं ऊन पडले, नको नको वाटतं बाहेर जायला, पण इथून हालत नाहीये, हालूच वाटत नाही इथून. आता काय करणार, शेवटी देव ते देव असतो बाबा, आपलं काय. बाहेरनं वाटतं असं खंडरच एकदम पडीक झालेलं आहे बघा. ते खांबपेनू कसे वाकडे पडलेत बघा, सगळं खांबाचं बांधकाम अस्तव्यस्त बांधकाम झालेलं आहे. मला वाटतं ह्याला तेल लावतात नागदेवाला, सगळं तेलच लावलेलं आहे बा बायांनी. नागदेवताची मूर्ती पण फार मोठी आहे, भरपूर पडापड झाली. इकडे पण मला वाटतं काहीतरी होतं, खांबी मासा असेल, कारण का हे दाखवतायत बघा, हे अशी पडाझड झालेली आहे ही अशी. इथे पण जवळ अशा वस्त्या आहेत. हा दरवाजा असावा बहुतेक, पूर्वी काळचा हा दरवाजा असेल. हे बघा सगळं कशी मंदिराची पडाझड झालेली आहे. इथून दरवाजा आहे वाटतं हा. आणि हे बघा इथे नारळ फोडण्यासाठी असावा. अहिल्याबाई देवी होळकरने भरपूर काही करून ठेवलं, पण ते टिकवताच आलं नाही आहे. तर काय मूर्ती भंगलेली आहे इथं, खरंच ते टिकवता आलं नाही आहे. डागडुगी बंदच नव्हती केली पाहिजे. एवढं पण काय असं मुघलांच्या काळात पडलेलं तर आतापर्यंत राहत नाही बघा. किती वर्ष झाली मुघलांचा काळ जाऊन. बाहेरनं वाटतं का हे मंदिर आहे असं, कोणाला वाटेल का हे मंदिर आहे? वरनं सगळं पडलं झडलेलं आहे ना. पण हे तरी पण मला वाटतं हे बाजूच्या दगडाचं काम ना जरा बनवायला घेतलेलं आहे, हे बनवलंय. आतमध्ये असंच राहणार आहे, पण वरती होईल काहीतरी कालांतराने हळूहळू. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांनी बांधलेलं हे भैरोबाचं मंदिर. आणि इथे आर्यवाडी वसलेलं हे गाव आहे, आर्यवाडी वसलेलं हे गाव आहे. गावाच्या इथं ही भैरोबाचं म मंदिर आहे, वाड्यासारखं मंदिर आहे. आणि हे बघा हे अहिल्याबाई देवीने बांधलेली बारव आहे. आता चला आपण आता त्या बारवकडे जाऊया आणि बारवाचा थोडाफार जाणून घेऊया कशा पद्धतीने ती बारव आहे.
बारा वस्ती आणि हे तर आधी जवळ.
आर्यवाडी हे गाव आहे, आधी आर्यवाडी होतं, आता सगळं बारव बारव म्हणतात बाबा, आर्यवाडीच होतं ते.
अरे वारी नाही, बारा
आर्यवाडी आता गाव हे तुटल्यामुळं इथे इथे भरपूर लोकांना खजिना सापडलाय, भरपूर हंडे सापडले धनाचे असं म्हणतात आहेत. आणि ते घरही आहेत अजून <laughs> ज्यांना सापडले ते मालामाल झाले. तर काय ना, पूर्वी कुठं बँका होत्या का कोणाला? बँका नव्हत्या, काय नव्हत्या. आणि दुसऱ्या गावी जर युद्धाला जायचं असेल तर ते लोक धन जमिनीमध्ये गाडून ठेवायचे, काय माहिती आपण येतोय की नाही. आणि पुन्हा जर आले तर परत ते धन ते लोक काढून त्याचा वापर करत असावा असं मला असं वाटतं. आणि जर एखादा युद्धाला गेला आणि तिकडेच त्याचं काय झालं की झालं, ते धन गायबच झालं. काही काही लोकांनी अशा आजूबाजूलाच विहिरी खोदलेल्या आहेत इथे राहणाऱ्या शेतकऱ्यांनी. वस्ती आहे जागोजागी इकडे. हे पहा ही बारव,
पहा, हीच बारव आहे. आपण आता आतमध्ये जायचंय. ही बारव आणि हे बघा, हे भैरवनाथाचं हे मंदिर समोरासमोर. इथून रस्ता आहे बघा हा, हे बघा हा रस्ता आहे. आणि हे बघा, हे अहिल्याबाई देवीचं मंदिर आहे. चला आता आपण मंदिराकडे जाऊया. हे पहा, इथं हे पाण्यासाठी हे दगडीच आहे. हे पण बघा, हे पाण्याचं पाणी पिण्यासाठी काहीतरी असेल हे पण तू अं, कोणाला घोडी घोडी पहिले घोडे यायचे, त्या घोड्यांना हे पाणी पिण्यासाठी आहे. पण ते पण आता बघा तुटलेलं आहे कसं. पूर्ण तुम्हाला हे दगडी काम दिसणार आहे आता इथे. हे बघा इथे पण काही, हे बघा ह्याची पण पडझड झालेली आहे. हे पण ह्या शिळ्या आहेत बघा इथे मूर्तीच्या. आणि हे बघा सगळं हेच पडापड झालेली आहे. अहिल्याबाई होळकरांचं, होळकरांनी युद्धाला जेव्हा इथून मधनं हा रस्ता होता, युद्धाचा रस्ता आहे हा, इंदोरचा रस्ता आहे हा. आणि चोंडी म्हणजे आम इकडेच चोंडी पण त्यांच्या जवळच गाव आहे, इथून तीन किलोमीटरवर असेल. तर युद्धाला इथून इंदोरला इंदोरला युद्धासाठी जायच्या, तर इथे त्यांनी पाणी पिण्यासाठी, घोड्यांना व सैनिकांना पाणी पिण्यासाठी ही बारव बांधलेली आहे. असं असं लोक म्हणतात एका रात्रीत ही बारव बांधली आहे. तर तुम्ही विचार करा ही बारव कशी बांधली असेल. एका रात्रीची ही बारव आहे, एका रात्रीची ही बारव आहे. तुम्हाला जर काय दिसते का हे, हे नाव येते का काही लक्षात तुमच्या? हे बघा, हे कशी नावं कोरलेली आहेत. अहिल्याबाई होळकरांनी चोंडी ते इंदोर हा रस्ता आहे आणि हा मध्येच ही बारव बांधली आहे. ही बारव घोड्यांसाठी आणि सैनिकांसाठी पाणी पिण्यासाठी बांधलेली आहे. अशी ही बारव आहे. अशा प्रकारे ही बारव बांधलेली आहे. आपण आता खाली जाऊया.
चप्पल काढत येते.
तर बघा, हे अहिल्याबाई देवीने ही बारव बांधलेली आहे. ह्या बारवची जसंच्या तसं आहे. काही एवढ्या वर्षापूर्वी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचा इतिहास बघा, त्या केव्हाच्या ते मुघलांच्या राज्याच्या, पण जरा पण काय झालं नाही. आपलं घर आपल्याला दहा वर्ष वीस वर्ष झाले की आपल्या घराचे टवके पडतात. आहे का ह्याचं कुठं काय? बघा हे दगडे कसे भक्कम काम आहे. तेव्हाची ही पिंड पण बघा. अहिल्याबाई होळकरांची जेव्हा आपण त्यांची प्रतिमा पाहतो तेव्हा त्यांच्या त्यांच्या असं जवळ पिंड असलेली असते. का मला तर असं वाटतं त्याचं कारण असं असावं की ते शंकराला साक्षी ठेवून काम करायचे कोणतंही, की ते काम निर्विघ्ने पार पडणारच. अहिल्याबाई हो होळकरांनी बांधलेली बारव घोड्यांसाठी सैनिकासाठी एका रात्रीत बांधलेली बारव आहे. एकाच रात्रीमध्ये, एका रात्री. याचं पाणी कधीच आटत नाही आहे, पण आता पाणीच राहत नाही. पा कारण का बघा माझा आवाज पण घुमतोय.
आणि हे बघा इकडे मोठ, पहिले मोठ चालायच्या शेती, आजूबाजूचं जो शेती आहे ना ह्या मोठ चालायच्या, बैलांच्या मोठी. ह्यातनं पाणी शेतीला. पहिले काय मोटरचं काय नव्हतं ना सुविधा, मोटर वगैरे, तर बैलाच्या ह्याने बघा तीन मोठी चालायच्या, त्या आहेत बघा वरती ते. आणि आणि इथे बघा पवनपुत्र बजरंग बली की
जय
जय सियाराम, पवनपुत्र हनुमान की जय सियाराम.
जय जय.
आपले पवनपुत्र हनुमान रक्षण करण्यासाठी इथे आहेत. असं आहे का शक्य? हनुमान जी ज्याचं रक्षण हनुमान करतात त्याची कीर्ती अपरंपार आहे. पुण्यश्लोक अहिल्याबाई देवी होळकरांची सुद्धा पुण्य अशीच त्यांची पण अशीच कीर्ती अपरंपार. सूर्यचंद्र असेपर्यंत त्यांना लोक लोकांच्या त्या लक्षात राहतील. आपण एका दिवशी त्यांच्या वाड्यात ही तुम्हाला मी घेऊन जाईल चोंडी गावात. पहा ही बारव अहिल्याबाई देवी होळकरांनी. इथं मोठ आहे, मोठने पाणी घालायचं आणि शेताला घालायचं. किती मोठी बारव आहे, एका रात्रीत बांधली असेल, एका रात्रीची बारव ही. कारागिरच होते तेव्हाचे तसे, माणसंच तसे होते, योद्धेच तसे होते. घोड्यांना पाणी प्यायला जसं जसं पाणी खाली जाईल तसं तसं माणूस इथपर्यंत यायचं. इथून पाणी मला तर वाटतं इथून पाणी खाली गेलंच नाही, इथपर्यंत पाणी असणारच होतंच तेव्हा. इथपर्यंत त्यांच्या पायऱ्या आहेत बघा.
ते वरचा नाही का कट्टा, एवढा एवढा कट्टा, इतकं पाणी होतं.
विसावा पूर्ण ह्या कट्ट्यापर्यंत पाणी असायचं, पण तरी पण त्यांनी एवढं बांधून ठेवलं. इथं असं उत उतरून पाणी प्यायचे घोड्यांसाठी, पाणी घोड्यांसाठी दगडी बांधकामाचं पण बाहेर ठेवलेलं आहे पाणी पिण्यासाठी घोड्यांना.